ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व तमाम महिला भगिनींनो, सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण तसेच पत्नीची, लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने व अभिमानाने साजरा करतो. हा दिवस आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिक अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभरात साजरा केला जातो. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची, नारी हीच शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत, परंतु भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, स हृदय अमृत नयनी पाणी, हृदय अमृत नयनी पाणी. एकविसाव्या शतकात आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील स्त्रीवर अन्याय अत्याचार होत होता. स्त्रियांना अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व मान दिला जात नाही. खरं तर भारतीय समाजात स्त्रियांना योग्य अधिकार व मान आहे हेही अनेकांना माहिती नाही. तरीही आज भारतीय स्त्रिया प्रगती पट पथाकडे वा वाटचाल करीत आहेत. जसे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, किरण बेदी, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, पी टी उषा, सानिया मिर्झा, मिताली राज अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी विविध क्षेत्रात अनमोल कामगिरी केली आहे. आज बस कंडक्टरपासून ते अंतराळवीरपर्यंत सर्व क्षेत्रात महिला उत्कृष्ट कामगिरी करताना दिसून येत आहेत. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Yeah.